ठाकरेंचे दिल्लीत काम, गल्लीत फुटला घाम. लोकसभेतील यशानंतर Uddhav Thackeray ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आहेत. लोकमानसावर असलेली पकड कायम राहावी म्हणून मेळावे घेणे, दुसऱ्या तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना चार्ज करणे, पुन्हा महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या नेत्यांसोबत समन्वय ठेवणे अशा गोष्टी ठाकरे आवर्जून करतात. मेळावे, शिवसंकल्प दौरे यांचे अपडेट्स मिळतात. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभेची निवडणूक महाविकास आघाडीला चांगले पोषक वातावरण आहे. लोकसभेसारखी गफलत होऊ नये म्हणून ठाकरे कमालीचे सतर्क झाले आहेत. त्यांचा सहा, सात, आठ ऑगस्ट रोजी दिल्ली दौरा विरोधकांच्या पोटात गोळा आणणारा आहे. त्यांच्या दौऱ्याला विरोधक कौटुंबिक देवदर्शन म्हणत असले तरी विरोधकांची खुर्ची डळमळीत झाली एवढे मात्र नक्की. पद्धतशीर नियोजनाने यावेळी Uddhav Thackeray राजकीय आखाड्यात अनेक मल्लांना चितपट करतील. लोकांच्या भावना व ठाकरेंचे नियोजन मिळते जुळते आहे. लोकसभेला ठाकरेंना आपल्याच लोकांकडून दगाफटका झाला. विधानपरिषद निवडणुकीत ते दिसून आले. आता ठाकरेंच्या रडारवर ती मंडळी असेलच. जागावाटप कसेही झाले तरी ठाकरे नव्वद आमदारांच्या आसपास संख्या घेऊन विधानसभेत जातील. मिंधे आणि पवारांना हरविले तरच ते शक्य होणार आहे. सुप्रीम कोर्टात असलेले प्रकरण ठाकरेंनी जवळपास रामभरोसे सोडून दिले आहे. आता जनतेच्या न्यायालयातूनच आमदार संख्या वाढविण्याची त्यांना मोठी संधी आहे. त्यांच्या भेटीवर टीका करणाऱ्यांनी त्यांचे नेते दिल्लीला वेताळबाबा व म्हसोबाला भेटायला जातात काय याची चौकशी करावी. एक वेळ विरोधक समजला जाऊ शकतो, पण शिवसेनेच्या जीवावर मोठे होऊन ठाकरेंवर बरळणाऱ्यांनी सर्व सीमा पार केल्या आहेत. विधानसभेला त्यांचा करेक्ट कार्यक्रम वाजविण्यासाठीच दिल्ली भेटीचे आयोजन आहे. बहुतेक सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या गाठीभेटी होतील. लोकसभेला महायुतीचा झालेला पराभव त्यांना ताकही फुंकून पिण्याचा संदेश देत आहे. आता ताकानेच त्यांचे तोंड पोळण्याचे संकेत मिळत आहे. ठाकरेंवर बोलले की चर्चा आपोआप होते, त्याने फुकटात प्रसिद्धी मिळते. आजकाल ज्यांना चार आणे एवढे ज्ञान नाही ते सुद्धा ठाकरेंवर बोलण्याची हौस भागवून घेतात. बावनकुळेंना स्वतःचे कुळ सांगता येईना, ते सुद्धा ठाकरेंना थेट पराभव करायला निघाले. गुणरत्न सदावर्ते, विदर्भातील राणा कंपनी हे सर्वच भंगारात निघतील. आता दिल्लीत गंमत गल्लीत जम्मत होईल. दिल्लीत संधी मिळते हे ठाकरेंचे वैभव म्हटले पाहिजे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.